नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत भरपूर अशा महिलांच्या बँक खात्यात पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, तुमच्या अकाउंटमध्ये जर पैसे आले नाही तर बँक बँकेला आधार लिंक करणे गरजेचं आहे. मित्रांनो, केव्हापासून आणि कधीपासून बँकेचं अकाउंट तुम्हाला लिंक करायचं आहे या संदर्भात आपण व्हिडिओ सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, सतरा किंवा अठरा ऑगस्ट रोजी तुमच्या बँक खात्यात जर पैसे आले नाही तर कन्फर्म समजून जायचं की तुमच्या बँकेच्या अकाउंटला आधार नंबर लिंक नाही. जोपर्यंत तुम्ही बँकेला आधार लिंक करत नाही तोपर्यंत तुमचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार नाहीत, कारण डीबीटी अंतर्गत ट्रान्सफर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे केले जाणार आहेत. जर डीबीटीला तुमचा आधार लिंक नसेल तर तुमच्या बँक खात्यात कुठलेही पैसे जमा होणार नाहीत. म्हणून डीबीटी अकाउंटला आधार लिंक करणं गरजेचं आहे. म्हणजे N P C I L याला बँकेचं बँकेचं अकाउंटला आधार लिंक करणं गरजेचं आहे. जर जोपर्यंत तुम्ही बँके बँकेला तुमचा आधार लिंक करणार नाही तोपर्यंत तुमच्या बँक खात्यात कुठलीही रक्कम जमा होणार नाही. मित्रांनो, यापूर्वी बँकेला आधार लिंक कसं करायचं या या संदर्भात आपण यापूर्वी व्हिडिओ बनवला होता. जर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देतो. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.